की तुम्ही वीस तारखेच्या रॅलीला जा, मुंबईत बी जा, मुंबईच्या कार्यक्रमातून बाहेर काढलं म्हणा, कुठंतरी काहीतरी शोधा, म्हणजे हे याला ट्रॅप म्हणतात.
मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं म्हणून माझे प्रयत्न आहेत. ज्यांचं राजकीय करिअर समाजाच्या जीवावर सुरू होतं, यांच्या दुकानदाऱ्या समाजाच्या जीवावर सुरू होत्या. अशाच्या दुकानदाऱ्या मराठा समाजानं बंद पाडल्यात. मी मराठा समाजाचं लेकरू म्हणून काम करतोय. हे त्यांचं दुखणं आहे. मी त्यांना नको आहे, सरकारलाही नको आहे आणि ज्यांची दुकानं बंद पडली आहेत त्यांनाही मी नको आहे. ते सर्व भुईला टेकलेत. त्यामुळे सरकारकडून या लोकांना बळ दिलं जातंय. मला त्रास द्यायचं काम सुरू केलं जातंय, असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. मला ट्रॅपमध्ये अडकवण्याचा प्रयत्न सुरू झालाय. काही मंत्र्यांनाही फूस लावली जाते. काही मराठा नेत्यांनाही बळ दिलं जातंय. मध्यरात्रीच्या बैठका घेतल्या गेल्यात. माझ्या विरोधात मोठा डाव सुरू आहे, असा गंभीर आणि सनसनाटी आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केलाय.
यांनी जे जे आता गाव लेवलवर, तालुका लेवलवर, जिल्हा लेवलवर जे सरकारनं चौकशा करायला लावल्यात, गृहमंत्र्यांनी जे जे आदेश दिलेत ते ते आमच्या ध्यानात आहेत. मध्ये तो उपमुख्यमंत्री सुद्धा बोलला होता, त्याच्यावरती बी आमचं बारीक लक्ष आहे. मुख्यमंत्री सुद्धा हा हा म्हणतात आणि करत नाहीत, यावर सुद्धा आमचं लक्ष आहे. आम्ही कोणाचीच बाजू घेतो असं का नाही. विरोधी पक्षाने किती वेळेस साथ दिली, किती वेळेस मागे सरकारलेत हे आम्हाला माहिती. आमच्यासाठी गोरगरिबांसाठी किती राजकीय लोक उभा आहेत हे आम्हाला माहिती. कोणचे कोणचे आमदार अधिवेशनात मराठ्यांच्या बाजूने बोललेत हे हे आम्हाला माहिती. आणि आता या रॅलीत या राज्यातले मराठ्यांचे आमदार आणि मंत्री, माजी खासदार खासदार किती सहभागी होणार आहेत हे हे आता आम्ही उघड्या डोळ्यानं वीस जानेवारीला बघणार आहे. किती ताकदीनं लोकाला घेऊन मराठ्यांचे आमदार, मंत्री, खासदार येणार आहेत वीस तारखेला रॅलीत, हे हे आम्ही उघड्या डोळ्यानं बघणार आहे.
Bureau report, Maharashtra news twenty four.